VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
तीन लोक गाडीमध्ये होते. त्याच्यामध्ये ड्रायव्हर म्हणून अर्जुन हावरे, त्यानंतर संकेत बावनकुळे आणि रोनित चित्तमवार हे तीन त्याच्यामध्ये गाडीमध्ये होते. त्या अनुषंगाने आपण तिघांनाही काल इन्क्वायरीसाठी चौकशीसाठी बोलवलं होतं. त्यांची चौकशी केली आहे. त्याच्यामध्ये जो ड्रायव्हर आहे, ड्रायव्हरला त्याच्यामध्ये अटक केलेली होती आणि त्यानंतर त्याला रात्री उशिरा आपण गुन्हा बेलेबल असल्यामुळे पोलिसांकडून बेल देण्यात आलेली आहे.
सर, ती संकेत गाडीत होता, कुठे बसला होता, कुठल्या सीटवर बसला होता, काय सांग?
गाड्या ड्रायव्हर साईडच्या बाजूचे सीट आहे, फ्रंट साईडला बसलेला होता.
सर, हा अपघात झाल्यानंतर त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या चौकात लोकांनी त्यांना थांबवलं आणि त्यांच्यावर मारपीट झालं असं देखील माहिती.
असं झालेलं आहे. त्याच्या अनुषंगाने आमची इन्क्वायरी सुरू आहे. गाडी अडवल्यानंतर त्या गाडीचा एक टायरसुद्धा पूर्ण ब्रस्ट झालेला आहे. त्याच्या अनुषंगाने आमचा पुढील इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे.
सर, नेमकी
सर, या गाडीमध्ये तीन लोक जे होते ते कोण, कुठे कुठे बसलेले होते? गाडी फक्त 20, कारण त्याच्यावर त्या केसचं मतलब बरेचसे तथ्य अवलंबित आहेत. कोण कुठे बसलं होतं?
याच्यामध्ये अर्जुन हावरे ड्रायव्हर सीटवरती होता, ड्रायव्हिंग करत होता. त्यानंतर संकेत बावनकुळे ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटवरती फ्रंट सीटवर होता आणि बॅक साईडला रोनित होता.
सर, हे कुठून आले होते आणि कुठे जात होते?
त्याच्यामध्ये ते कुठून येत होते त्या संदर्भात आपण CCTV footage हे करतो. ते एका ठिकाणी हॉटेलमधून जेवण करून निघाले होते आणि त्याच्या अनुषंगाने जेवण झाल्यानंतर घरी जात असताना हा अपघात झालेला आहे.
सर, तो मद्यपान करून
ड्रायव्हर दारूच्या नशेत होता का?
याच्यामध्ये प्रायमरी जे नशेखाली होता ह्याच्या संदर्भात डॉक्टरनी पॉझिटिव्ह रिपोर्ट दिलेला आहे. त्यांचं ब्लड सॅम्पल पण आपण पाठवलेलं आहे.
कोणाकोणाचे ब्लड सॅम्पल याच्यामध्ये तीन लोक होते, बी स्पेसिफिक कोण?
याच्यामध्ये जे आपल्याला रात्री जे दोघंजण मिळून आले, ज्यांना लोकांनी पकडलं होतं, काय मारहाण झालेली होती, त्या दोघांचं आपण मेडिकल केलं होतं. त्याच्या अनुषंगाने ते दोघांच्या मेडिकलमध्ये डॉक्टरांनी हे केलं मद्यप्राशन येस म्हणून अहवाल दिलेला आहे.
स्पीड 150ची होती अशी पण माहिती मिळत आहे.
स्पीडबाबत आपण आता RTO आणि ऑडीचे जे शोरूम इथं आहे त्यांना टेक्निशियनना बोलवून त्याची आपण पडताळणी करून घेत आहोत.
सर, गाडीमध्ये संकेत होता, इतर दोघांवर गुन्हे दाखल झाले, संकेतवर का गुन्हा दाखल झाला?
याच्यामध्ये एकावरतीच गुन्हा दाखल आहे, ड्रायव्हरवरती. रोनितवर सुद्धा गुन्हा दाखल नाही आहे किंवा संकेतवरती नाही आहे. पण आमचं त्याच्या संदर्भात तपास सुरू आहे आणि त्याच्या संदर्भात त्यांच्याकडे लायसन आहेत नाहीत, गाडी चालकाकडे कसे गेले या संदर्भात इन्क्वायरी सुरू आहे.
सर, मद्यप्राशन करून किती जण होते त्याची नावं काय, म्हणजे ते दोन जण जे रिपोर्ट झाले?
त्याच्यामध्ये अर्जुन हावरे आणि रोनित चित्तमवार हे दोघं जण होते.
नंबर प्लेट नाही, या नंबर प्लेट जाणीवपूर्वक गायब केल्या गेली अशी पण आरोप होता.
नाही, नंबर प्लेटच्या अनुषंगाने तर आपल्याला नंबर प्लेट सहित गाडी आपण सीज केलेली आहे आणि सध्या आपल्या ताब्यात आहे.
सर, याच्यामध्ये अपघाताने दोन वाहनांना, दोन कार आणि एक दुचाकीला धडक दिली होती का, हे फॅक्ट आहे का ते? आणि त्या कारमध्ये तेव्हा जे ज्यांना धडक देण्यात आली त्या कारमध्ये किती लोक बसले होते आणि नेमकी त्यांची आताची जखमीच्या अनुषंगाने काय स्थिती?
त्याच्या अनुषंगाने आपण त्यांचं मेडिकल केलेलं आहे. कुठेही गंभीर जखम नाही आहे, किरकोळ जखमा आहेत. आपण त्यांचं मेडिकल पण केलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने आणखीन कोण होते.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.